हॅलो, तर मी आता जस्ट घरी आली आहे आणि तुम्ही बघू शकता घरामध्ये किती राड आहे. सगळं आवरायचं आहे मला. एक सेकंड, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, सकाळी घेऊन गेले होते नाश्ता वगैरे बनवून. सगळा पसारा पडलेला आहे. कपडे धुवायचेत. मी झाली आहे फ्रेश ड्युटीवरतून आल्यानंतर. खूप जास्त थंडी आहे, थंडीमुळं ना पाण्यामध्ये हातसुद्धा घालावं नाही वाटत. पण रस्त्याने ऊन होतं, ड्युटीवरतून आल्यानंतर गरम झालं होतं, त्यामुळं मग मी फ्रेश झाले. तर आता छान वाटते. त्यानंतर असं वाटत होतं की एकदा आता छान असं बसून थोडंसं आराम करावा आणि मग नंतर कामाला लागावं. पण तसं जर केलं तर कामाला होतो उशीर. उशीर झाल्यानंतर परत भूक लागलेली होती, म्हटलं मग जेवण करावं नाही वाटत एवढं सगळं काम तसंच ठेवून. तर मग मी पहिले कपडे सगळे घरातून गोळा करून घेतले. म्हटलं एकदा वॉशिंग मशीनमध्ये टाकून द्यावे त्यामुळं. आणि मग मी सगळे कपडा कपडे गोळा करून घेतले, एक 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 कपड्याला पिन वगैरे आहे का, कॉईन्स वगैरे आहेत का बघितले आणि कपडे मी मशीनमध्ये टाकून दिलेत. त्यानंतर मी त्याच्यात निरमा टाकून घेतला आणि मशीन ऑन करून घेतली. आता कपडे धुवून होईपर्यंत मशीनमध्ये मी आता घर आवरून घेते. घर आवरण्यासाठी मी सकाळीच जाताना हे बेडवरती ब्लँकेटच्या घड्या वगैरे करून ठेवले होते. बेड काही झटकलेला नव्हता मी, तर मग ते आता मी आवरून घेत घेतला, बेड वगैरे नीट करून घेतला मी सगळं. तर थोडं फ्रेश वाटायला लागले. फक्त बेडच आवरून घेतला आहे, हॉल तर माझा बाकीच आहे आवरणं. नंतर मग मी हॉलमध्ये आली. हॉलमध्ये सोफ्यावरची कवर इकडं तिकडं झालेली होती, ती झटकून घेतली. सोफ्यावरती खूप सारा पसारा होता, आवरून घेतला अगोदर. सगळंच काम तसंच राहिलेलं असतं. एक हाऊसवाईफ जरी घरी असून घरचं काम ती सगळं सिस्टमॅटिक करू शकत असली तरी जी वर्कर म्हणजे काम करून ड्युटी वगैरे करून घर सांभाळते तिला खूप अवघड जातं घर आवरणं करणं. तर ड्युटी करायची पण तरीही एक स्त्री हे सगळं करते, ती सगळं मॅनेज करते, ती मुलांना सांभाळते, ती घर सांभाळते, ती ड्युटी सांभाळते, तिच्याकडून होईल ते पूर्ण ती करण्याचा प्रयत्न करते. तसेच तसंच मी पण करते. तर मी आता घर आवरून घेतलं होतं, झाडून घेतलं आहे, तरी माझं बाकीचे भरपूर सारं काम. आणि मला भूक इतकी जाम लागलेली होती, मला सहनच होत नव्हती आता भूक. म्हटलं एकदा घर झाडूनच घेते. एकदा ठरवलं का एखादं काही करायचं तर माणूस करतंच ते. शिवतेज एवढा परेशान करतो, इतका पसारा पांगून ठेवतो. मी असं जर आवरायला लागले ना की तो असा पसारा करत राहतो पाठीमागं. सध्या तो इथं नाही आहे, सध्या तो मम्मीकडं गेलेला आहे. त्याला मम्मीकडं सोडलं होतं जॉबवरतून, ड्युटीवरतून आल्यानंतर मी त्याला घ्यायला जाणार होते, पण मी काही त्याला घ्यायला गेले नाही. म्हटलं माझे मिस्टरच त्याला घेऊन येतील. मग मी आवरून घेतलं घर, तोपर्यंत मला आवरून तरी शांततेत घेता येईल म्हणून मी गेले नाही आवराय आणायला त्याला. आणि मी आवरून घेतलं माझं.
तर आता किचनमध्ये आले, किचनमध्ये भांडे लावून घेतलेत. भांडे नव्हते लावलेले मी सकाळी, तर रात्रीचेच घासून ठेवलेले भांडे ते मी आत्ता लावून घेतलेत. माझं खूप सारं काम आज तसंच पडलेलं होतं उठायला उशीर झाल्यामुळं. तर फायनली मी आता जेवण करायला घेतलं आहे आणि जेवण करते आहे बसून शांततेत, असं आरामात, की असं नाही आहे की पाठीमागं खूप सारं काम पडलेलं आहे आणि मी जेवण करत बसली आहे, असं नाही. म्हणून सगळं काम आवरून घ्यावं आणि मग नंतर जेवायला बसावं शांततेत.